मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण शेकडेवारी अर्थात शतमान पद्धती किंवा टक्केवारी या घटकावर विविध नमुन्याची सरावाची उदाहरणं पाहतोय. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की आपल्याला एखाद्या गावची लोकसंख्या दिली असायची, ती एवढ्या एवढ्या वर्षानंतर एवढ्या एवढ्या टक्क्याने वाढते दरवर्षी असं दिलं होतं. आणि मग ठराविक मुदतीनंतर किती होईल हे काढायला सांगितलं होतं. चक्रवाढ व्याज पद्धतीच्या भाषेत बोलायचं झालं तर रास काढायला सांगितली होती. आजचं जे उदाहरण आहे त्या उदाहरणामध्ये आपल्याला एका गावची लोकसंख्या दिलेली आहे, ती दरवर्षी दर दहा वर्षांनी दहा टक्क्यांनी वाढते असं सांगितलंय. तर वीस वर्षापूर्वी म्हणजे वाढीच्या पूर्वीची मूळची लोकसंख्या काय होती, म्हणजे चक्रवाढ व्याजाच्या पद्धतीत आपण कालच्या उदाहरणात रास काढत होतो, आजच्या उदाहरणात मुद्दल काढणार. आता ते कसं काढायचं? कालचं जे सूत्र होतं आपलं, काय सूत्र होतं? ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर, आर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, वाढीचा दर, आणि एन म्हणजे मुदत. आता आपल्याला वीस वर्षापूर्वीची लोकसंख्या काढायची आहे, म्हणजे मूळचं मुद्दल काढायचं आहे, वीस वर्षापूर्वीचं मूळचं मुद्दल काढायचं आहे. तर ह्या पी ची किंमत काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे एक अधिक आर छेद शंभर चा एन वाघात हे पी च्या विरुद्ध बाजूला न्यावं लागेल. पी बरोबर ते गुणाकारात आहे, म्हणजे ते इकडे आल्यानंतर भागाकार होणार, म्हणजे नवीन सूत्र असं होणार, पी बरोबर ए भागिले एक अधिक आर छेद शंभर आणि त्याचा एन भाग. आता दिलेल्या उदाहरणातल्या ह्या उदाहरणासाठी आपल्याला किमती ठेवून उदाहरण सोडवावं लागेल. आता किंमत काढायच्या पी ची, म्हणजे वीस वर्षापूर्वी वाढीपूर्वीची रक्कम, वाढीपूर्वीचे मुद्दल काढायचं आहे. आणि आपल्याला दिले आता वाढलेली रक्कम किती दिलेली आहे, ती दिलेली आहे छत्तीसशे, छत्तीसशे तीस. आपण छत्तीसशे तीस लिहून घेतलं. आता एक लिहिलं, आर रेट ऑफ इंटरेस्ट वाढीचा दर किती दिला आपल्याला, दहा टक्के दिलाय, तो लिहिला, खाली शंभर लिहिलं. आता एन ची किंमत, एन ची किंमत, एन ची किंमत काय, दर दहा वर्षांनी दहा टक्के वाढते, वाढीचा टप्पा वर्षाला नाही दहा वर्षाला, आणि असे दहा दहा वर्षाचे वीस वर्ष होईपर्यंत किती टप्पे होतात, दोन टप्पे होतात. त्याच्यामुळे एन ची किंमत इथं किती आहे, दोन आहे. मग हेच उदाहरण सोडवताना आपल्याला आता पी ची किंमत काढायची आहे. आपल्याला पी ची किंमत काढण्यासाठी ए ची किंमत माहित आहे, इथल्या आर ची किंमत माहित आहे, एन ची किंमत माहित आहे. या किमतीप्रमाणे आपल्या किमती ठेवून उदाहरण सोडवायचं आहे. ह्या शून्याला हा शून्य गेल्यानंतर आपल्याला अनुभवानं असं लक्षात येतं, किंवा आपण सोडवून बघूया. एक छेद एक अधिक एक छेद दहा ही कंसातली किंमत आहे आणि ह्याचं आपल्याला सिम्प्लिफिकेशन करायचं आहे. छेद समान करावा लागेल, दोन्हीकडे छेद आपण दहा केला, इथला छेद दहा होण्यासाठी आपण याला दहा न गुणलं म्हणजे याला पण दहा न गुणावं लागेल. इथला छेद ऑलरेडी दहाच होता, त्याला आपण एक न गुणलं म्हणजे वरच्या एक न गुणलं. आता छेद समान झाले आणि वर अंशस्थानी दहा आणि एक आहे, म्हणजेच अकरा छेद दहा ही त्याची किंमत झाली. आणि अकरा छेद दहा अकरा छेद दहा किती वेळा येणार आपल्याला? दोन वेळा येणार. कशामुळं? तर वर्ग आहे. मग आपण परत पुढची पायरी करूया. पी बरोबर छत्तीसशे तीस भागिले अकरा छेद दहा परत अकरा छेद दहा. आता इथं आपल्या असं लक्षात येईल की बाबांनो ही क्रिया करायची आहे. आता ही क्रिया करत असताना ही क्रिया करत असताना आपल्याला असं लक्षात घ्यावं लागेल, हे छत्तीसशे तीस ला अकरा छेद दहा न भागले, अकरा छेद दहा न भागले. ज्यावेळेस अपूर्णांकाला अपूर्णांकानं भागलं जातं त्यावेळेस आपण काय करतो, अपूर्णांकाचा व्यस्त घेतो आणि गुणाकार करतो. म्हणजे पुढची क्रिया आपली काय होईल, पी बरोबर छत्तीसशे तीस हे भागाकारातलं गुणाकारात होणार मात्र व्यस्त होणार. त्याच पद्धतीने ह्याच सुद्धा दहा छेद ह्याच्या खाली काय नाही म्हणजे ह्याच्या खाली आता एक आहे. आता ह्या अकराला आपण तीन छत्तीसशे तीस ला भागायचा प्रयत्न करूया. अकरा एक अकरा, अकरा त्रिक तेहतीस, उरले तीन, तीनच्या पुढे हे तीन घेतले, अकरा त्रिक तेहतीस आणि परत शून्याचा भाग गेला. अजून अकरा राहिलेत, अकरा एक अकरा, अकरा त्रिक तेहतीस आणि हे पुढचे शून्य, म्हणजे भागाकार आला तीस गुणुले दहा गुणुले दहा, तीस गुणुले दहा गुणुले दहा, तीन गुणुले एक तीन, तीन गुणुले एक तीन आणि तीनच्या पुढे एक दोन तीन, तीन शून्य, म्हणजे उत्तर आलं आपलं तीन हजार. अशा पद्धतीने घाबरून न जाता आपण स्टेप बाय स्टेप उदाहरण सोडवत गेलं तर उत्तर येते आपलं तीन हजार. याच पद्धतीने आणखीन एक उदाहरण बघूया. मित्रांनो उदाहरण बघा, एका गावाची लोकसंख्या सहा हजार पन्नास आहे, म्हणजे आजची लोकसंख्या सहा हजार पन्नास आहे. ती तिथे एका नियमानं वाढते, ती तिचा एक ठराविक वाढीचा नियम आहे. ती दर पाच वर्षांनी, पाच वर्ष झाली की दहा टक्क्यानं वाढते. किती वर्ष झाली की पाच वर्ष झाली की दहा टक्क्यानं वाढते. तर त्या गावाची दहा वर्षापूर्वीची लोकसंख्या किती होती असं विचार. आता पाच वर्षांनी दहा टक्के वाढते, मग दहा वर्षापूर्वी किती होती, म्हणजे वाढीचे टप्पे किती झालेत, दोन झाले. म्हणजे आपलं मुदत जी आहे ती किती असणार आहे, दोन असणार आहे. हे इथं लक्षात ठेवायचं. मुदतीसाठी आपण एन ही संकल्पना घेतलेली आहे उदाहरणामध्ये किंवा सूत्रामध्ये. वाढीचा दर आपल्याला किती दिला त्यांनी, रेट म्हणजेच आर दहा दिलेला आहे. आता वाढीनंतरची दिली आहे म्हणजे दहा वर्षापूर्वी विचारले ना, आजची दिली आहे, म्हणजे दहा वर्षापूर्वी जेवढी होती तिथनं वाढत गेले दिले. आणि वाढीनंतरची रक्कम आपल्या सूत्राच्या भाषेत ती ई असते, ती दिलेली आपल्याला सहा हजार पन्नास. आणि मुद्दल विचारले म्हणजे दहा वर्षापूर्वी वाढायच्या आधी किती होती ती विचारले, त्याला आपण पी म्हणतो. आणि मग हे एका सूत्रात ठेवून ए बरोबर आपल्याला हे सूत्र माहित आहे, ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर, आर छेद आर किती आहे दहा, दहा छेद शंभर आणि त्याचा एन वाघात एन किती आपलं दोन आहे. पण आपल्या इथं आता पी ची किंमत काढायची आहे, ए ची किंमत दिली आहे, ए ची किंमत लिहिली आपण, ए ची किंमत किती दिली आपल्याला सहा हजार पन्नास दिलेले, ते लिहिलं. पी ची किंमत काढायची आपल्याला, पी लिहिलं. एक अधिक दहा छेद शंभर असेल तर आपण आतापर्यंतच्या उदाहरणात आपल्या लक्षात येते की त्याचं व्हॅल्यू अकरा छेद दहा येते आणि दुसरा घात असल्यामुळे आपण त्याला काय करू अकरा छेद दहा अकरा छेद दहा दोन वेळा लिहू. आपल्याला काढायची आहे पी ची किंमत. मग पी ची किंमत काढण्यासाठी पी बरोबर पी च्या संगतीनं हे कंसात गुणाकारात आहे, ते इकडल्या बाजूला आणलं की पी ला एकटं पडतंय आणि पी ची किंमत निघते, म्हणजेच सहा हजार पन्नास छेद अकरा छेद दहा गुणुले अकरा छेद दहा. ज्यावेळेस एखाद्या अपूर्णांकामध्ये छेदस्थानी पुन्हा एक अपूर्णांक असतो त्यावेळेस त्याचं सिम्प्लिफिकेशन करताना पी बरोबर सहा हजार पन्नास. आता याचं सिम्प्लिफिकेशन करताना काय करावं लागतं, हे भागाकारात आहे म्हणजे भागाकार करत असताना त्याचा उलटून गुणाकार करतो आपण, दहा छेद अकरा गुणुले दहा छेद अकरा, इथं एक आहे किंवा नाही म्हटलं तरी चालेल, अकरा एके अकरा, अकरा पाची पंचावन्न, उरले पाच, पाच न त्यापुढे पाच घेतलं, अकरा पाची पंचावन्न, शून्याचा भाग गेला, परत या अकरानं अकरा एक अकरा, अकरा पाची पंचावन्न, शून्याचा भाग दिला शून्य, पन्नास गुणुले दहा गुणुले दहा, पन्नास गुणुले दहा गुणुले दहा, हे दहा आणि हे दहा, अशा पद्धतीने होणार. म्हणजे पाच गुणिले एक गुणिले एक केलं, पाच आलं आणि त्याच्या पुढे एक दोन तीन शून्य दिले, एक दोन तीन शून्य दिले, पाच हजार हे आपलं अपेक्षित उत्तर आलं. आणि आपल्याला पाच हजार आपल्या पर्यायामध्ये चौथ्या क्रमांकाचा पर्याय दिसतोय, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी बरोबर. इथं वाढी किती वर्षांनी वाढ होते, वाढीचा टप्पा किती वर्षानंतरचा आहे, दरवर्षी असेल तर मुदत घ्यायला सोपं जातं, पण वाढीचा टप्पा पाच वर्षाचा दहा वर्षाचा दिला असेल तर त्याच्या प्रमाणात आपल्याला ते बदलून घ्यावं लागतं. एवढी खबरदारी घेतली तर हे उदाहरण खूप सोपं जातं. आणखीन एक उदाहरण बघूया.
विद्यार्थी मित्रांनो, त्याच नमुन्याचं आणखीन एक उदाहरण आपल्या समोर आहे. एका गावाची लोकसंख्या तेरा हजार दोनशे तीस आहे. ती दर दहा वर्षांनी, वाढीचा टप्पा दहा वर्षाचा आहे, दहा वर्षांनी पाच टक्क्यांनी वाढते. किती दर आहे वाढीचा? पाच टक्क्यांनी वाढते. वीस वर्षापूर्वी किती होती? वीस वर्षापूर्वीची म्हणजे मुद्दल वाढायच्या आधीचं मुद्दल पी काय होतं ते आपल्याला विचारलेलं आहे. मग आपल्याला सूत्राच्या किमती माहित आहेत किंवा सूत्र माहित आहे. सूत्र आधी लिहून काढूया. ए म्हणजे वाढीनंतरची रक्कम, ए बरोबर पी कंसामध्ये एक अधिक आर छेद शंभर आणि त्याचा एन वाघ. तर ए म्हणजे वाढीनंतरची रक्कम किंवा वाढीनंतरची संख्या, वाढीनंतरची संख्या बरोबर. वाढीनंतर किती झाले? वीस वर्षापूर्वी काय होते आपल्याला माहित नाही, पण आज एवढी झाली म्हणजे वाढीनंतरची वाढल्यानंतरची एवढी आहे. म्हणजे ए ची किंमत आपल्याला झाली तर तेरा हजार दोनशे तीस. वाढीचा दर आपल्याला दिला रेट तो किती आहे? पाच टक्के आहे. आणि वाढीची मुदत दहा वर्षाला वाढते, दहा वर्षाला एकदा वाढते असं वीस वर्षापूर्वी विचारलं म्हणजे दहा दहा वर्षाचे दोन टप्पे झाले, म्हणजे एन बरोबर दोन झालं. आणि मग याच्यामध्ये आपल्याला ए ची किंमत आहे, आर ची किंमत आहे, एन ची किंमत आहे, मग पाच पी ची किंमत काढायची आहे. आणि मग पी ची किंमत काढण्यासाठी आपल्याला सूत्रात परत बदल करावा लागेल. पी बरोबर ह्या पी ला हे सगळं येऊन इकडे भागिले होणार, पी बरोबर ए ला भागिले होणार, म्हणजे कसं होणार, कंसामध्ये एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन. आता किमती ठेवून बघूया. पी बरोबर ए किती आपल्याला तेरा दोनशे तीस कंसामध्ये एक, रेट किती आहे पाच आहे, खाली शंभर आहे आणि एन दोन आहे. पाच न पाच एके पाच, पाच दोन दहा, वीस, एक छेद वीस आणि एक यांची बेरीज करू बघू. एक अधिक एक छेद वीस या कंसाच्या किमतीचा आपण सिम्प्लिफिकेशन करू. छेद समान करायचा आहे, छेद समान केला वीस, दोन्ही बाजूला छेद झाला वीस. इथला छेद वीस करण्यासाठी आपण वीस न गुणले म्हणजे अंशाला आपण वीस न गुणावं लागेल, आणि इथला छेद वीसला वीसच होता म्हणजे कशाने गुणलं नाही किंवा एक न गुणले, म्हणजे याची किंमत आपली झाली एकवीस छेद वीस. आता ही किंमत इथं ठेवून बघूया. तेरा हजार दोनशे तीस पी बरोबर भागिले एकवीस छेद वीस, दुसरा घात आहे म्हणजे इथं दोन वेळा आपण लिहूया, एक गुणाकार न लिहिता म्हणजे गुणा पूर्ण उत्तर न काढता गुणाकाराच्या स्वरूपात लिहिले. आणि ज्यावेळेस एखाद्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी अपूर्णांक येतो त्यावेळेस तो कसा घ्यायचा, उलटून गुणाकार करायचा. म्हणजेच तेरा दोनशे तीस गुणुले वीस छेद एकवीस गुणुले वीस छेद एकवीस. एकवीस न एकवीस न इकडं भागलं, एकवीस पाचा एकशे पाच, एकवीस सक एकशे सव्वीस, सहाचा भाग गेला, उरले सहा, सहाच्या पुढे तीन आले म्हणजे त्रेसष्ट झाले, एकवीस त्रिक त्रेसष्ट, शून्य दिले. परत ह्या एकवीस न भागला, एकवीस एक एकवीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, शून्याचा भाग गेला. तीस गुणुले वीस गुणुले वीस, तीस गुणुले वीस, तीन दुने सहा, सहा दुने बारा, बारा आणि बाराच्या पुढे एक दोन तीन शून्य आले, एक दोन तीन शून्य आले, म्हणजे बारा हजार ही वीस वर्षापूर्वीची त्या गावची लोकसंख्या होती. मग बारा हजार आपला पर्याय दिसतोय का, तर पर्याय दिसतोय, पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर बारा हजार असणार आहे. मित्रांनो, आज आपण शेकडेवारी या घटकावर परंतु चक्रवाढ व्याज पद्धतीला अनुरूप असणारी काही उदाहरणं बघितलेली आहेत. आजची उदाहरणं आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलविषयी अभ्यास करणाऱ्या, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या, अगदी पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या किंवा आठवी शिष्यवृत्तीची तयारी करणाऱ्या मित्रांना माहिती द्या. धन्यवाद.